आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे प्राजक्ता माळी यांच्या वक्तव्याची. प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी असं म्हटलेलं आहे. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं, त्यावर प्राजक्ता माळी आक्रमक झाल्यात. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांनी माफी मागावी असं म्हटलंय. महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार केली आहे असं प्राजक्ता माळी यांनी म्हटलंय. बीड प्रकरणामध्ये प्राजक्ता माळीचं नाव जोडलं जात आहे, हे चुकीचं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांनी महिलांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन सुद्धा प्राजक्ता माळी यांनी केलंय.
ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचं एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये.
दुसरा असेल तर विचारा, तो प्रश्न असेल.
नाही, अ, त्या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, त्यांचं म्हणणं आहे की मी सुरेश धस यांचा सुरुवातीलाच निषेध करते, कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केला आहे तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही.
हम्म.
आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे.
हम्म.
इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज
माझ्या ठाई
अण्णा तो
अण्णा त्यांचा जर
माझ्या ठाई माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
अण्णा त्यांचा जर
जय हिंद, जय
एक एक
गैरसमज असेल तर तो गैरसमज
महाराष्ट्र.
एक एक हा हा
दूर केला पाहिजे.
हा,
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा
तो तो गैरसमज असेल तो जर गैरसमज असेल तर गैरसमज दूर केला पाहिजे.
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं. आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
पण तुमच्या राजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यांना कसा काय त्याला
अण्णा अण्णा आपण आपण काय बोलला होता आपण काय बोलला होता ते जरा एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय ते सांगा
माफी मागावी असं म्हणणं आहे त्यांचं.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले, आता कशाला हे आणलंय तुम्ही,
पण
अण्णा, आपण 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 गंभीर
हे सोडून द्या. चला संपलं.
हा डायव्हर्ट हा डायव्हर्टचा प्लॅन आहे का?
आपण आपण
ड्रायव्हर डायव्हर्ट करण्याचा प्लॅन आहे का?
प्लॅन आहे डायव्हर्ट, हा
आपण गंभीर विषय आपण गंभीर विषय मांडताना त्यांचं नाव घेणं चूक
ए, थांब थांब थांब, बोलतायत, थांब थांब
हा डायव्हर्ट करण्याचा
झाली का?
थांब,
आपण नाव घेताना ती चूक झाली
कोण
एक एक मिनिट, बोलतायत.
का?
डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, मी संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
हा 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 हा
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं.
हा हा हम्म
माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही
हम्म
त्या भावूक झाल्या,
थांबवा.
आपण गंभीर विषय
महिला आयोगाकडे
भावूक झाल्या प्रेसमध्ये.
मांडताना आपण गंभीर विषय मांडताना त्यांचं नाव वापरलं, ती चूक झाली आहे का?
त्यांनी आमचं, माझी चूक नाही झालेली. अरे बाबा, इव्हेंट मॅनेजमेंट होतं ना, तुम्ही पहिल्यांदा आल्यावर दिसतात इथं.
अण्णा, त्या भावूक झाल्या प्रेसमध्ये,
काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात, तेवढं जरा बघून या.
भाऊक भाऊक झाल्या प्रेसमध्ये.
भावूक झाल्या तरीही मला माझं मत आजही ठाम आहे, मी त्याच्यावरती राहणार नाही. त्यांनी माझा निषेध केला असेल तर एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं लक्षात घेतलंय, आणखी एकदा काढतो मी ते, आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल, माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो नाही.
टेक्निकली त्याचं तुमचं वाक्य चुकीचं
आणि त्यांना
त्यांना कोणी प्रेस घ्यायला सांगितलं?
नाही अण्णा,
नाही नाही
संताप, आक्रोश पाहून
टेक्निकली तुमचं वाक्य चुकीचं नाही,
त्यांना
हा
पण
त्यांना कुणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं. पण माझी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती.
अण्णा तुमचं वाक्य टेक्निकली
एक मिनिट आहे,
एवढं.
जरी चुकीचं नसलं
एक मिनिट आहे का, टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका.
जी,
मला टेक्निकली कळतं, नॉन टेक्निकल बी कळतं, गुरा मागलं कळतं, खुरप्याचं कळतं, सगळंच कळतं बरं का.
पण राजकारणात खेचल्यामुळे ते दुःखी असतील तर?
राजकारणामध्ये.